महाविद्यालयीन अभ्यासक्रम पूर्ण करतानाच व्यावसायिक कौशल्याच्या प्रशिक्षणाबरोबरच प्रत्यक्ष कामाचाही अनुभव मिळावा, यासाठी विद्यापीठ अनुदान आयोगानं ऑन जॉब ट्रेनिंग म्हणजेच राष्ट्रीय शिकाऊ प्रशिक्षण योजना सुरू केली आहे. या योजनेनुसार पदवीधर, डिप्लोमाधारक आणि व्यावसायिक अभ्यासक्रमधारक विद्यार्थ्यांना सहा महिन्यापासून एक वर्षापर्यंत ऑन जॉब ट्रेनिंग मिळणार आहे आणि या कालावधीत त्याला स्टायपेंड दिला जाणार आहे.
महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना ट्रेनिंगसोबतच प्रत्यक्ष कामाचाही अनुभव मिळावा या उद्देशानं विद्यापीठ अनुदान आयोगानं राष्ट्रीय शिकाऊ प्रशिक्षण योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत पदवीधर, डिप्लोमा विद्यार्थी आणि व्यावसायिक प्रमाणपत्रधारकांना ऑन जॉब ट्रेनिंगची संधी देण्यात येणार आहे. या प्रशिक्षणाचा कालावधी सहा महिने ते एक वर्ष असणार आहे. केंद्र सरकारच्या नॅशनल फ्लॅगशिप कार्यक्रमाअंतर्गत तरुणांना विविध विषयांमध्ये कौशल्य प्रदान करण्याच्या उद्देशानं एन ए टी एस हा कार्यक्रम सुरू करण्यात आलाय. या पोर्टलचा उच्च शिक्षण संस्थांना फायदा होईल. या पोर्टलद्वारे महाविद्यालयीन विद्यार्थी व्यावसायिकांशी जोडले जातील आणि व्यावहारिक अनुभवाद्वारे त्यांची रोजगार क्षमता वाढणार आहे. हे पोर्टल उमेदवारांना प्रशिक्षणार्थी संधीसाठी योग्य कंपनी शोधण्यात मदत करणार आहे. त्याचबरोबर उमेदवारांना प्रशिक्षणार्थीशी संबंधित नोंदणी आणि अर्ज, नोकरीची जाहिरात, करार तयार करणं, प्रमाणपत्र आणि स्टायपेंड वितरण या उपक्रमांसाठी मदत करणार आहे. महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्यांना ऑन जॉब ट्रेनिंग दरम्यान नियमानुसार स्टायपेंड लागू होईल आणि पोर्टलद्वारे त्याचा थेट लाभ विद्यार्थ्याच्या खात्यावर जमा केला जाणार आहे.